नमस्कार, मी नीलिमा, Nilima Patil's किचनमध्ये तुमचे अगदी सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर आज आपल्या किचनमध्ये मी बनवणार आहे आपल्या सर्वांनाच खावीशी वाटणारी अशी मटका कुल्फी. मटका कुल्फी म्हटले की बालपणीचे जुने दिवस आठवतात. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत ही कुल्फी उन्हाळ्याच्या दिवसात अगदी सर्वांनाच खावीशी वाटते. या कुल्फीला आपण बासुंदी कुल्फीसुद्धा म्हणू शकतो. आपल्या या कुल्फीचे टेक्स्चर छान क्रीमी होणार आहे आणि अगदी कमी साहित्यात आपली ही कुल्फी बनवून तयार होणार आहे. आणि आजची ही कुल्फी पटकन वितळणारसुद्धा नाही. चला तर मग आपल्या या सर्वांनाच खावीशी वाटणाऱ्या कुल्फीला आपण सुरुवात करूया. तर मी इथे एक जाड बुडाची स्टीलची कढई कुक टॉपवर ठेवलेली आहे. कुक टॉप ऑन करून मी या कढईत थोडं पाणी टाकून घेतलेलं आहे, जेणेकरून दूध कढईला खाली चिटकत नाही. मी इथे 1 लिटर म्हशीचे दूध घेतले आहे. आता 1 लिटर दुधामधीलच 1 कप दूध मी बाजूला काढून घेतलं आहे. आजची ही कुल्फी पटकन वितळू नये म्हणून आपण यात 8 ते 10 काजू आणि 8 ते 10 बदाम घेणार आहोत. तर मी हे काजू बदाम दूध थोडं आटेपर्यंत भिजत घालणार आहे. दूध आटायला साधारण 15 ते 20 मिनिट लागतातच, तोपर्यंत काजू बदाम भिजत ठेवूया. तर दूध आता उकळायला सुरुवात झालेली आहे. दूध उकळायला आपल्याला कढई थोडी मोठीच घ्यायची आहे, कारण आपले दूध उकळायला लागले की थोडे वर येते आणि मग उतू जाऊ शकते. आता मी ह्या दुधामध्ये 3 चमचे मिल्क पावडर टाकून घेते. 10 रुपयावाले मिल्क व्हाईटनरचे पाकिट मिळतात, ते इथे मी 2 वापरलेले आहे. मिल्क पावडर दुधामध्ये टाकल्यामुळे आपल्या दुधाला छान क्रीमी टेक्स्चर येणार आहे आणि आपली कुल्फीसुद्धा छान क्रीमी होणार आहे. मिल्क पावडर दुधात टाकल्यामुळे दुधाला लवकरच घट्टपणा येतो. आता या कुल्फीमध्ये टाकायला मी साखर वापरणार नाहीये, तर साखरेचं कॅरॅमल करून ते वापरणार आहे. तर साखरेचं कॅरॅमल बनवण्यासाठी मी एक जाड बुडाचं पॅन गॅसवर ठेवलेलं आहे. आता पॅनमध्ये आपण ही 1 वाटी घेतलेली साखर ती घालूया. पॅनमध्ये आपल्याला साखरेचा पातळ असा लेअर टाकायचा आहे आणि आता ही साखर आपल्याला जरासुद्धा हलवायची नाहीये. गॅसची फ्लेमसुद्धा एकदम कमीच ठेवायची आहे. आणि आता आपण पाहू शकतो की आपली साखर विरघळायला सुरुवात झालेली आहे. साखर अजूनही आपल्याला हलवायची नाही आहे.
आता आपली साखर फक्त थोड्या प्रमाणातच विरघळायची बाकी आहे, तेव्हा आपण ही साखर हलवली तरी चालू शकते. तर हळूहळू पूर्ण साखर विरघळते आहे आणि साखरेचा कलरही बदलतो आहे. तर आता हे आपलं कॅरॅमल तयार झालेलं आहे. जास्त होऊ पण द्यायचं नाही आहे, नाहीतर मग आपल्या कॅरॅमलची चव बदलून कुल्फीची चवसुद्धा बदलू शकते. आता गॅस पूर्णपणे बंद करून टाकायचा आहे. आता हा साखरेचा पाक आपण या दुधात टाकून घेऊया. आता हे साखरेचं कॅरॅमल आपल्याला दुधात टाकताना थोडं थोडं करून टाकायचं आहे. कॅरॅमल दुधात टाकत असताना आपल्याला गॅसची फ्लेम थोडी कमीच करून घ्यायची आहे, कारण कॅरॅमलसुद्धा गरम असतं आणि दूधसुद्धा उकळत असतं, त्यामुळे दूध उतू जाऊ शकतं किंवा आपल्या हातावरसुद्धा येऊ शकतं. त्यामुळे हे कॅरॅमल आपल्याला थोडं थोडंच करून दुधामध्ये टाकायचं आहे. आता हे दूध आणि कॅरॅमल आपल्याला लगेचच मिक्स करून घ्यायचं आहे. कॅरॅमल टाकल्यामुळे आपल्या दुधाचा कलरसुद्धा छान झालेला आहे. आणि आता आपण हे जे काजू बदाम घेतलेले आहेत त्यांची आपण मिक्सरमध्ये पेस्ट करून घेऊया. काजू बदामची पेस्ट करत असताना त्यामध्येच आपल्याला 2 वेलदोडेसुद्धा बारीक करून घ्यायचे आहेत. काजू बदामची पेस्ट टाकल्यामुळे आपली कुल्फी लवकर वितळणार नाही. तर आता मी ही काजू बदामची पेस्ट दुधामध्ये टाकून घेते आहे. तर आपल्याला ही काजू बदामची पेस्टसुद्धा दुधामध्ये छान शिजवून घ्यायची आहे. दूध आपण अजूनही उकळूनच घेत आहोत. ही साखरेचे कॅरॅमल यामध्ये टाकल्यामुळे आपण पाहू शकतो आपल्या दुधाचा कसा ब्राउनिश कलर आलेला आहे आणि आपल्याला असाच कलर हवा आहे. आणि आता आपले हे कुल्फीसाठीचे दूध तयार झालेले आहे. तर बघा, आपले हे दूध काही वेळातच आटले गेलेले आहे आणि निम्मेसुद्धा झालेले आहे आणि दुधाला कलरसुद्धा खूपच छान आलेला आहे. तर आपलं हे कुल्फीसाठीचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण हे मिश्रण थंड करून घेऊया, म्हणजे हे आणखी थोडंसं घट्टसर होईल आणि त्यामुळे ते चांगलं सेटही होईल. आता हे मिश्रण आपल्याला अर्धा तास तरी थंड होऊ द्यायला ठेवून द्यायचं आहे. तर बघा, काही वेळातच आपले हे मिश्रण थंड झालेले आहे. थंड झाल्यामुळे हे मिश्रण थोडं घट्टसरही दिसायला लागलं आहे. यावरूनच आपली कुल्फी अगदी परफेक्ट बनणार आहे. क्रीमी टेक्स्चर येण्यासाठी मी हे मिश्रण आता मिक्सरला फिरवून घेते आहे. तर तुम्ही पाहू शकता आपले मिश्रण छान तयार झालेले आहे आणि त्यात मी आता थोडे काजू बदामचे काप टाकून घेते आहे. कुल्फी सेट करण्याकरता मी अशा पद्धतीचे ग्लास घेतले आहे. आता हे मिश्रण मी या ग्लासांमध्ये ओतून घेते आहे. आणि माझ्याकडे 2 हे मटकेसुद्धा होते, ते सुद्धा आईस्क्रीमचेच आहेत. मी त्यातसुद्धा कुल्फी सेट करायला ठेवून देते आहे.
वरतून सुद्धा थोडे काजू बदामचे काप मी यावर टाकून घेते आहे. आता मी या ठिकाणी घेतला आहे ॲल्युमिनियम फॉईल आणि आता मी या ग्लासला ॲल्युमिनियम फॉईलने झाकून घेत आहे. यामुळे काय होईल तर आपण जेव्हा या कुल्फ्या सेट व्हायला ठेवू तेव्हा या कुल्फ्यांमध्ये बर्फ जमा होणार नाही. आता मी हे मटक्याला लावलेलं ॲल्युमिनियम फॉईल रबर बँडने पॅक करून घेते आहे. सर्व ग्लाससुद्धा असेच ॲल्युमिनियम फॉईलने पॅक करून घेते आहे, जेणेकरून त्यामध्ये बर्फ साचणार नाही. आणि आता मधोमध सुरीने ॲल्युमिनियम फॉईलला काप करून घेऊ आणि त्यामध्ये आईस्क्रीम स्टिक घालून देऊया, जेणेकरून कुल्फी सेट झाल्यावर आपल्याला हातात घेऊन ती कुल्फी खाता येईल. आणि आता अशाच पद्धतीने मी सर्व ग्लासांना ॲल्युमिनियम फॉईल लावून पॅक करून घेते आहे. आता हे ग्लास आणि मटके मी फ्रीजरमध्ये म्हणजे ज्या ठिकाणी बर्फ तयार होतो ना त्या ठिकाणी सेट होण्याकरिता 7 ते 8 तासांकरिता ठेवून देते आहे. आणि आता 7 ते 8 तास झालेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता आपल्या कुल्फ्या छान बनून तयार आहे. तर मी हे फ्रीजमधून काढलेले ग्लास तुम्हाला दाखवायला विसरले, कॅमेरा बंद असल्यामुळे मी ते तुम्हाला दाखवू शकले नाही. तर आपल्या या कुल्फ्या छान सेट झालेल्या आहेत आणि कुल्फीला कलरसुद्धा छान आलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता आपली मटका कुल्फीसुद्धा एकदम छान झालेली आहे आणि मटक्याला चारही बाजूंनी बर्फ चिकटलेला आहे, पण कुल्फीवर अजिबात बर्फ झालेला नाही आहे. तर आता आपण मटक्यातील कुल्फी चमच्याने काढून पाहूयात. तर आपली ही कुल्फी अगदी सहज चमच्याने निघत आहे आणि खूप छान क्रीमीसुद्धा झालेली आहे. तर तुम्ही पाहू शकता आपल्या कुल्फीला किती छान कलर आणि त्याहीपेक्षा तिची चव खूप छान झालेली आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून कळवा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.